नमस्कार मी राहुल बेळदार मॅनेजिंग डायरेक्टर ऑफ प्रत्युष रिटेल्स प्रायव्हेट लिमिटेड आज जर एक गोष्ट बघितली आज अखंड महाराष्ट्रामध्ये बारा पेक्षा जास्त परिवार प्रत्युष उद्योग समूहामध्ये कार्य करत आहेत त्यापेक्षा जर बघितलं तर साठ पेक्षा जास्त आउटलेट आज महाराष्ट्राच्या धर्तीवरती प्रत्यूषच्या माध्यमातून वर्क करत आहेत काहीच एक कल्चर मला प्रत्यूषच्या या सर्व प्रत्युष परिवारामध्ये आणायचं आहे कल्चर म्हणजे काय आम्ही बऱ्याच ठिकाणी जेव्हा ओपनिंग्सला जात असतो किंवा बऱ्याच ठिकाणी जेव्हा इव्हेंट्स मिटिंग्सला जात असतो आपल्या परिवारातील जे सदस्य आहेत तुम्ही येत असताना शाळ टिप किंवा बुके असतील किंवा गिफ्ट असतील अशा वेगवेगळ्या गोष्टी तुम्ही आमच्यासाठी घेऊन येत असता आणि हे तुमचं प्रेम आहे हे तुमचे आशीर्वाद आहे जे आम्हाला कायम स्वरूप भेटत असतात पण आज एक विनंती करतोय मी माझ्या पूर्ण प्रत्युष परिवाराला इथून पुढे आपण एक नवीन कल्चर नवीन संस्कार आपल्या प्रत्येक उद्योग समूहामध्ये आणूया जर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या ओपनिंगला आम्हाला भेटायला येत असाल किंवा कुठल्याही इव्हेंटला जर आम्हाला भेटायला येत असाल तर कुठल्याही प्रकारचे गिफ्ट किंवा शाल शिफळ न घेऊन येता त्या नवीन उद्योजकाला आपण सहकार्य करूया जे नवीन आपल्या मेगास्टोर ओनर असणार त्याला आपण सहकार्य करूया आणि जो खर्च तुम्ही शाल श्रीपूर नारायणवरती करत असता तोच खर्च तीस अमाऊंट तुम्ही आपल्या नवीन मेगास्टोरच्या गल्ल्यामध्ये स्वतःहून टाका हक्काने टाका कारण ते आपल्या सगळ्यांचं दुकान असणार आहे आणि त्या नवीन उद्योजकाला एक सहकार्य असणार आहे एक नवीन कल्चर डेव्हलप करूया काही महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राची व्यवसायाची परिस्थिती एक वेगळ्या कल्चरकडे एक वेगळ्या संस्कृतीकडे आपण सगळेजण नेऊया आणि याची सुरुवात आपल्या प्रत्यक्ष उद्योग समूहाच्या माध्यमातून होऊ द्या